Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर मतदारसंघातील राजकारणाचा यु टर्न. विट्याच्या अशोकराव गायकवाड यांचा संजय काकांना पाठिंबा.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार संजय काका पाटील यांना विट्याचे नेते व मनमंदिर उद्योग समूहाचे अशोकराव गायकवाड यांनी पाठिंबा दिला. त्यामुळे संजय काका पाटील यांची ताकद आणखीनच वाढली आहे. अशोकराव गायकवाड हे तसे काँग्रेसचे नेते, कदम घराण्याशी त्यांचे घनिष्ठ संबंध आहे. अनेक वेळा विट्याचं राजकारणही त्यांच्यावर अवलंबून असतं. आमदारकीचाही निकाल ते आपल्या निर्णयाने वळवू शकतात अशी त्यांची ताकद आहे. गेल्या एक दिवसापासून त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नव्हती. आज अशोकराव गायकवाड यांनी भाजपचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांना पाठिंबा दिला. आज पत्रकार परिषद घेऊन त्यांनी याबाबतची घोषणा केली आहे. यावेळी त्यांनी खासदार संजय काका पाटील यांचं तोंड भरून कौतुकही केलंय. टेंभू योजना व अन्य विकास कामासाठी झटणाऱ्या नेत्याला माझा पाठिंबा आहे आणि ते नेहमीच आम्हाला मदत करत असतात असं यावेळी गायकवाड यांनी म्हटलंय. बघूयात यावेळी काय घडलंय पत्रकार परिषदेत.
काकांना पाठिंबा आपण पहिल्यापासूनच देत आलोय. काका ज्या वेळेला उभे राहिले, काकांनी बंड केलं आणि आम्ही शांत बसलो, त्यामुळं कायमचंच मागं राहिलो. काका मला नेहमी म्हणायचे, बंड केल्याशिवाय भाऊ पुढे जाता येत नाही, कारण पूर्वीपासूनचे माझे आणि काकांचे संबंध आहेत. या भागामध्ये काकांनी जे हे 10 वर्षामध्ये काम केले ते प्रचंड प्रमाणामध्ये काम आहे. निवडणुकीमध्ये कोणीही आरोप करत असते, परंतु काकांनी टेंभू योजनेसाठी आणलेले पैसे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसे आणून टेंभू योजनेला दिले, म्हणून ही टेंभू योजना पूर्ण झाली. त्याचबरोबर काकांनी विटा शहरासाठी पाणी योजनेसाठी 45 कोटी रुपये दिले, त्यामुळं भागाभागामध्ये पाण्याच्या टाक्या उभ्या राहिल्या आणि पाण्याच्या पाईपलाईन्स पडलेल्या आहेत. भविष्यकाळामध्ये सुद्धा या विटा शहरासाठी जे काही लागेल ती मदत काकाच्या माध्यमातून होईल. खानापूर आटपाडी मतदारसंघ असू द्या, आमचे सगळीकडेच संबंध आहेत. त्या सर्व संबंधित माणसांना माझी विनंती राहील की सगळ्यांनी मिळून शना काकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं आणि भाजपला कमळ या चिन्हाला मतदान करावं, ही माझी सगळ्यांना विनंती आहे. काकाच्या मतदारसंघामध्ये माझं संपूर्ण नेटवर्क आहे, तिथल्याही लोकांना माझी विनंती आहे की काकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं, ही विनंती मी त्यांच्यासाठीही करतोय. आज आपण बरंच काही निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप पाहत असतोय, परंतु काकांचा जनसंपर्क आपण पाहिला तर प्रचंड जनसंपर्क आहे. अगदी महिन्यातून काका मला एकदा तरी भेटतातच, कुठून नाही कुठून येणार, भाऊ काय चाललंय म्हणणार आणि त्याच्यानंतर पुढं जाणार. कोणतंही काम सांगितलं, या 5 वर्षातला 10 वर्षातला माझा अनुभव आहे, काकांना कोणतंही काम सांगितलं तर त्या कामाचं 10 मिनिटात प्रत्युत्तर परत येते, भाऊ हे काम झाले, हे काम उद्याच्याला होईल. एवढा तत्पर खासदार मी आजपर्यंत पाहिला नव्हता. ह्या 10 वर्षामध्ये हे मी सगळं अनुभवलंय आणि काकांच्या रूपानं या जिल्ह्याला खूप चांगला खासदार मिळालाय मी असं म्हणेन. आणि या भागातल्या लोकांनी काकांना प्रचंड मताने निवडून द्यावं हीच माझी इच्छा आहे.
आजच्या या भाऊंच्या निर्णयानं खूप मोठा मनाला आनंद झाला. भाऊंसारख्या सामाजिक जीवनामध्ये काम करणाऱ्या आणि आर्थिक भक्कमता माणसांना जीवनामध्ये आणून देणारा मनमंदिर उद्योग समूहाच्या माध्यमातून भाऊंचं काम खूप चांगलं आहे, मोठं आहे. अनेक वर्ष ते राजकीय सामाजिक जीवनात काम करतायत. त्यांच्या पाठिंब्यानं निश्चितपणानं मला मोठी मदतही होणार आहे. मी मनापासून भाऊंचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.